ऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. सूर्यकिरणांच्या मध्ये असणारी उष्णता आणि त्यामध्ये असणारे अतिनील किरण हे आपल्या त्वचेसाठी अत्यंत घातक असतात. त्यामुळे जास्तीच्या उन्हाच्या संपर्कात आल्यास आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्वचा विकार व्हायला लागतात. त्वचेवर काळे डाग पडणं, त्वचेला पुरळ येणं, त्वचेला आग पडणं, त्वचा लाल होणं, ॲलर्जिक रिॲक्शन झाल्यासारखं होणं, चेहऱ्यावरती वांग येणं, घामोळ्या येणं याचं प्रमाण उन्हाळ्यामध्ये जास्त वाढतं. खरं तर उन्हामुळं त्वचा काळी पडते, त्याला आपण टॅनिंग असं म्हणतो. हे स्वाभाविक असतं, हा काही आजार नाही किंवा दुष्परिणाम नाही. उन्हाळ्यात याच काळ्या झालेल्या त्वचेमुळं आपल्या आतल्या त्वचेचं आणि त्वचेच्या खालच्या नाजूक भागाचं सूर्यकिरणांच्या पासून संरक्षण होतं. मात्र उन्हामध्ये जात असताना, उन्हामध्ये काम करत असताना ऊन जास्त लागणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या साधनांचा उपयोग करू शकतो. बरेच जण उन्हामध्ये जाताना सनस्क्रीन लावतात. सनस्क्रीनमध्ये असणाऱ्या केमिकलमुळे बऱ्याचदा आपल्याला रिॲक्शन देखील येऊ शकते. परिणामी त्याचा चांगला फायदा होण्याऐवजी त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीराला भोगावे लागतात. त्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही सनस्क्रीन वापरू नका. जर वापरायचंच असेल तर त्या सनस्क्रीनचा सन प्रोटेक्शन फॅक्टर अर्थात एस पी एफ हा पंधरापेक्षा जास्त असायला हवा. कुठल्याही सनस्क्रीनचा परिणाम दोन ते तीन तास इतकाच असतो. तुम्ही कोणत्या वेळेला उन्हामध्ये जाणार आहात, उन्हामध्ये काय काम करणार आहात, उन्हामध्ये किती वेळ राहणार आहात यावरून तुम्ही सनस्क्रीन कोणतं वापरावं आणि किती वेळासाठी लावावं हे ठरवू शकता. उन्हाळ्यामध्ये त्वचेची चांगली काळजी घेण्यासाठी, त्वचेच्या विकारापासून बचाव होण्यासाठी भरपूर पुरेसं पाणी प्या. उन्हाळ्यामध्ये मिळणारी सर्व मोसमी फळं, टरबूज, खरबूज, द्राक्ष, काकडी यांचा आहारामध्ये आवर्जून समावेश करा. कोल्ड्रिंक्स, हवाबंद, डबाबंद, प्रक्रिया केलेली, विशेष वास असणारी, फ्लेवर्ड, ॲडेड शुगर असणारी, उत्तेजक असणारी कुठलीही एनर्जी ड्रिंक उन्हाळ्यामध्ये आवर्जून टाळा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला आंघोळ करा. कॉटनची शक्यतो पांढऱ्या रंगाची सैल कपडे घाला. अंतर्वस्त्र नेहमी स्वच्छ ठेवा. सॉक्स, मोजे घालत असाल तर ते दररोज धुवा आणि चांगले वाळवून मगच घाला. चेहऱ्यावर दिवसातून दोन तीन वेळा थंड पाण्याचे हपके मारा आणि स्वच्छ करा, जेणेकरून त्या ठिकाणी मुरुम पुटकुळ्या येणं, जास्तीची त्वचा तेलकट होणं अशा प्रकारच्या समस्या उद्भवणार नाही. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.